श्री स्वामी समर्थ. शुभ प्रभात मंडळी. आज बुधवार दिनांक एकतीस जुलै दोन हजार चोवीस. आजच्या दिवसभरातील बारा राशींसाठी आजचा दिवस कसा असणार आहे हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर चला सुरुवात करूया बारा राशींच्या आजच्या दिवसभरातील राशी भविष्याकडं. सगळ्यात पहिल्यांदा मेष रास. तुमची कलात्मक बुद्धिमत्ता नीट वापरली तर खूप फायदेशीर ठरेल. तुम्हाला वाटेल त्यापेक्षा तुमचा भाऊ तुम्हाला तुमच्या गरजेच्या वेळी उत्तम पाठिंबा देऊ करेल. पुढची आहे वृषभ रास. कौटुंबिक जबाबदाऱ्या या तुमच्या डोक्यावर येतील आणि तुमच्या मनावर दडपण येईल. आज आपल्या कुटुंबासोबत तुम्ही फिरायला जाण्याचा आनंद घेऊ शकता. त्यानंतरची रास मिथुन. तुमची ऊर्जा पातळी खूप उच्च असेल. आज तुम्ही सहजपणे भांडवल उभे कराल, राहिलेली देणी परत मिळवाल किंवा नवीन प्रकल्पासाठी निधी मागाल. यानंतरची रास कर्क. आज तुम्हाला आपल्या भाऊ बहिणीच्या मदतीनं धनलाभ होण्याची शक्यता आहे. जवळच्या मित्राच्या स्वार्थी वागणुकीमुळं तुमची मनशांती गमावून बसाल. हा मित्र आपल्याशी असा का वागला याचा विचार करत बसण्याची वेळ येईल. जवळचा मित्र थोडा स्वार्थी वागणार आहे, त्यामुळं काळजी घ्या. सिंहरास. दीर्घकाळ प्रलंबित असणारी थकबाकी आणि येणं हे प्राप्त होईल. आज तुम्हाला जादुई असे आशादायी वातावरण अनुभवायला येईल. भगवान विष्णू मंदिरात कांस्य दिवा दान करा. पुढची रास कन्या. ज्या लोकांनी नातेवाईकांकडून पैसा उधार घेतला होता त्यांना ते उधार कुठल्याही परिस्थितीमध्ये परत करावा लागू शकतो. आपल्या वडिलांसोबत आज मित्रांप्रमाणे बोलू शकता. तूळ रास. प्रदीर्घ काळापासून तुम्ही अनुभवत असलेले आयुष्यातील तणाव आणि ओढाताण यापासून थोडे मुक्त व्हाल. कामानिमित्त खाजगी कार्यक्रमांना जाण्याची संधी मिळण्याची शक्यता आहे. पुढची वृश्चिक रास. तुमच्या बोलण्यामुळं अनावधानानं कुणाचं तरी भावना दुखावल्या जातील. आईवडिलांच्या आरोग्यावर तुम्हाला आज अधिक खर्च करावा लागू शकतो. थोडक्यात काय, आज तुमच्या आईवडिलांची तब्येत तुम्हाला सांभाळायची आहे. धनुरास. व्यवसायात नफा या राशीतील व्यावसायिकांसाठी उत्तम स्वप्न खरं होण्यासारखं असेल. निराशाजनक आपत्तीजनक परिस्थितीमुळे काही महत्त्वाच्या कामांमध्ये खंड पडू शकतो. मकर रास. तुमचे वाचवलेले धन आज तुमच्या कामी येऊ शकतं. प्रलंबित अडचणी प्रश्न लवकरात लवकर सोडवणं गरजेचं आहे, म्हणून सकारात्मक विचारानं त्या दिशेनं प्रयत्न सुरू करा. कुंभरास. इतरांबरोबर आनंद वाटून घेण्यानं आपले आरोग्य उत्तम राहील. नव्या घटनांवर लक्ष केंद्रित करा. आपल्या मित्रांकडून मदत मिळवा. वडीलधाऱ्यांकडून मार्गदर्शन लाभेल. शेवटची रास मीन. वेळ आणि धन याची कदर तुम्ही केली पाहिजे, अथवा येणारी वेळ समस्यांनी भरलेली राहू शकते. संबंध चांगले सौहार्दपूर्ण ठेवण्यासाठी प्रयत्न करा.
तर हे होतं आजच्या दिवसभरातलं बारा राशींसाठीचं राशी भविष्य. तुमचा दिवस आनंदात जाओ. श्री स्वामी समर्थ.